राम राम मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मित्रांनो, हा आपला कांद्याचा प्लॉट. आपण 2 आठवड्यापूर्वी आपण बारीक उळे असताना कांद्याचा प्लॉटचा व्हिडिओ बनवला होता. तर ते आता 1 महिन्याचा पूर्ण प्लॉट झालेला आहे. मित्रांनो, पाहून घ्या कशी ग्रोथ झालेली आहे. आपण पाहणार आहोत कांदा पेरणीचे फायदे आणि कांदा पेरणीवर लेबर टंचाईवर मात कशी केली मी ते पाहणार आहोत. मित्रांनो, आपण एक 2 वर्षापूर्वी पांबर घेतलेली होती. 12,500ला 4 फणं मिळालेले होते मला ते. त्याने मी ही एक प्रयोग करत राहिलो आहे आणि असेच नवनवीन प्रयोग करून मला ती पांबरचं म्हणजे भाडं पण मिळालेलं आहे आणि ती पांबरचे 12,500 रुपये पण पूर्ण वसूल झालेले आहेत भाडे करून. मित्रांनो, नो कॉस्ट ही आहे, तिला काहीच खर्च नाही आहे. फक्त कांदा बी टाकायचा आणि ओढून घेऊन जायचे. सुपर यंत्र आहे ते पेरणी यंत्र. तर मित्रांनो, पातळ आहे कांदा थोडा, पण एकदम बेस्ट आहे. तर मित्रांनो, तर याच्यामध्ये लेबर कसं वाचतं ते तुम्हाला सांगणार आहे मी थोडक्यात. तर मित्रांनो, आपल्याला अशी कांदा लागवडीसाठी 14,000 ते 15,000 रुपये एकरी पैसे मोजावे लागतात आणि अर्धा एकरसाठी 7-8 हजार रुपये तर कसे बी लागून जातात. तर तो खर्च माझा झिरो झालेला आहे. त्यातल्या त्यात डबल आपण कांदा लागण करतो, रोप टाकतो, रोप नंतर लागवड करतो, तो खर्चही माझा कमी झालेला आहे. कारण माझा हा पूर्ण कांदा लागलेला आहे. फक्त मी एक यावर्षी चुकी काय केली मित्रांनो, ही रेन पाईप टाकले ना, तर मी ही ड्रीप इरिगेशन टाकायला पाहिजे होती 2 फुटावर आणि हा गोट वगैरे नाही ठेवायला पाहिजे होतं, प्लेन वावर ठेवायला पाहिजे होतं, जेणेकरून पाणी ही तुकड्याच्या बाहेर निघून जाईल आणि आपलंवाला जे एक एक पांबर बसणार होती ते पण वाचत. पहा मित्रांनो, किती चाच एकदम क्लिअर दिसतंय. जेव्हा झूम केलं का तेव्हा मोकळं मोकळं दिसतंय ते. तर ती एकच चूक माझ्यापासून झालेली आहे यावर्षी. मग मागच्या वर्षी पण गोट होते, फक्त मी एवढंच आहे आडवं पेरलेलं होतं, यावर्षी उभं पेरलेलं आहे, कारण ती नळी टाकायची होती मला. तर माझे 3 चाचं, 2-3 चाचं गेले, त्याच्यामुळे तो ॲव्हरेज कमी होऊन जाईल. तर मित्रांनो, पहिला फायदा असा आहे की कांदा रोप एकाच ठिकाणी उपटून दुसरीकडे लावलं जात नाही, त्याच्यामुळे आहे ना कांदा हा आहे ना रोगराईला बळी पडत नाही. दुसरा फायदा आहे मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या लागण आता सुरू झालेल्या आहेत. आपली लागण झालेली आहे, आपल्याला आता डायरेक्ट खाद्य टाकणे आणि पाणी भरणे एवढाच पर्याय राहिलेला आहे. त्याच्यामुळे ना ग्रोथ, कांडी आणि गाठ धरायला टाईम नाही लागणार. पाहून घ्या मित्रांनो, कशी कांडी सुपर बनलेली आहे, एकदम ॲट्रॅक्टिव्ह दिसतंय. रोग नाही, राही नाही, काहीच नाही, काहीच नाही. त्याच्यावर मोहासुद्धा नाही आहे अजून. इतका पाणी होतं, 7-8 दिवस असं वातावरण होतं तरी काही फरक पडलेला नाही. तर फवारणीचे खर्च वाचतात त्याला, 4 फवारण्या लागतात, तिथं 2च फवारण्यामध्ये काम होऊन जातं.
असा अर्धा एकरचा प्लॉट आहे. ॲव्हरेजली थोडाफार उत्पन्न घटेल माझंवालं, पण हा भावामध्ये जर कधी मला मिळून गेलं पैसे तर चांगले पैसे होऊन जातील. असेही पैशानी माझा बराच खर्च कमी झाल्यामुळे मला ही अर्धा एकर रान परवडून जाईल. अशा प्रकारे ही कांद्या लागवडीसंदर्भात माहिती होती. तुम्हाला जर काही कांद्याबद्दल प्रश्न असतील तर तुम्ही मला हा कॉमेंटमध्ये नक्की विचारा आणि कांदा प्लॉट कसा आहे ते पण सांगा. तुम्ही कॉमेंट केली आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं ना, मला मोटिवेशन मिळतं. हे पहा मित्रांनो, हे एक तुकडा आणि ते एक तुकडा, असे दोन तुकडे आहेत. अर्धा एकर प्लॉट आहे सर्व. तर मोटिवेशन मिळत राहतं. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.